घ्या. ते सांगतात, हम गुंडागिरी चलने नहीं देंगे, ये नहीं चलने देंगे. अहो, गुंडगिरी करतोय कोण? तुमच्या जवळ जेवढे पण उमेदवार आहेत, माझ्या सर्व शहरातील जनतेला आव्हान आहे की तुम्ही यांची यादी बघा आणि शिवसेना त्याचे पुरस्कृत उमेदवारांची यादी बघा. तुम्हाला आपोआप लक्षात येऊन जाईल की गुंडे हे कोणाकडे ना कोणाकडे नाही असं, हे लक्षात घ्या. काल परवा हे सांगत होते, आम्ही विकास. अहो, तुम्ही विकास करायला पाहिजे, करावाच लागेल. 40 वर्ष एक हाती सत्ता तुम्हाला दिल्यानंतर तुम्हाला विकास हा करावा लागेल. तुम्ही त्या खुर्चीवर 40 वर्षापासून विराजमान आहात, ते तुमचं दायित्व नव्हे तर ते तुमचं कर्तव्य आहे, हे आम्हाला देखील कळतं. मित्रांनो, गेल्या अनेक वर्षांपासून आपण 1500 रुपये पाणीपट्टी भरत होतो. भरत होतो की पाणीपट्टी 1500 रुपये? किती भरत मावशी तुम्ही? गेल्या 6 ते 7 वर्षापासून यांच्या एक छत्री कारभारामुळे, यांच्या स्वतःच्या हुकुमशाहीमुळे आज ती पाणीपट्टी 24 तास पाणी देतो असं म्हणतात. 24 तास पाणी आहेस का मावशी? खरं सांगा, 24 तास पाणी आहेस का? फक्त सकाळी 1-1.5 तास आणि रात्री 1-1.5 तास पाणी येतं. या 24 तास पाणीपट्टीच्या नावाखाली तुमच्याकडनं फक्त 1500 रुपये असलेली पाणीपट्टी तिच्या 10 पट, 8 पट अशी तुमच्याकडनं वसूल केली जाते. दर 3 महिन्यांनी 2000चं बिल, 3000चं बिल येतं आहे. आणि हे संपूर्ण जर वर्षाची गोळाबेरीज केली तर जवळजवळ 8 ते 10 हजार तुमच्या कष्टकऱ्यांच्या खिशातून नगरपालिकेचा हा कर, हा जिजिया कर, औरंगजेबाच्या काळातला जिजिया कर तुम्हाला लावला जातोय. तुम्हाला कळत नाहीये, कारण की मोबाईल कंपनीवाले कसे आपल्याकडनं हळू पैसे काढतात, तसं आपल्या नगरपालिकेने आपल्या गोरगरीब जनतेकडनं पाणीपट्टीच्या नावाखाली 7-7, 8-8 हजार पाणीपट्टी आपली गोरगरीब जनता भरते. काल परवा श्रीकांत शिंदे साहेब आले होते. तुमच्या इथली पाणीपट्टी, तुमच्या इथली घरपट्टी ही आमच्या मुंबईकडे, ठाण्याकडे, नाशिककडे, जळगावकडे एवढी पाणीपट्टी आमच्याकडे नाही जितकी पाणीपट्टी या शिरपूरची जनता फक्त विकासाच्या नावाखाली नगरपालिकेला भरते. मित्रांनो, ही विचार करण्याची वेळ. मी आता गेल्या 4 दिवसापासून आम्ही सभा घेतोय, माननीय आमदार महोदय देखील सभा घेत आहेत. ते प्रत्येक सभेत हॉस्पिटल बांधूंगा, हे करूंगा. अहो, तुम्ही हॉस्पिटल बांधतायत, गाड्या भरून भरून मिळेल का तुम्हाला? हा क्रुजर भरले घेत ना आप्पा. म्हणा, इंदिरा गांधी हॉस्पिटल सरकारी ना, त्या इंदिरा गांधी हॉस्पिटलमा सुद्धा फुकट इलाज होत नाही. आटे होईन का? आटे होईन का? मला इथलं उत्तर द्या.
तुम्हाला इंदिरा हॉस्पिटल जे आपल्या नगरपालिकेच्या हॉस्पिटल आहे, तिथं जर आपला फुकट इलाज होत नाही, तिथं बी 2000, 3000, 4, 5000, 7000 भरायला लागतात. आणि मेडिकल देऊन ठेवलंय बाहेरच्या दोंडाईच्या वाल्याला. तो दोंडाईच्या वाला दीड दीड दोन दोन कोटीमध्ये ते मेडिकल चालवतो आणि त्याच्यामधून तो पैसा कमवतो. लॅबवाला कुठला धुळेवाला आहे, तोही पैसा कमवतोय. म्हणजे फक्त पैसे कमवण्याचे अड्डे निर्माण केले जात आहेत. तुमचा दवाखाना आम्हाला फ्री कसं काय देईल तुमच्या खाजगी? आमच्या तर नगरपालिकेच्या असून आम्हाला मिळत नाही, तर तुमच्या खाजगीमध्ये आम्हाला काय मिळणार आहे? हा प्रश्न देखील तुम्ही विचारला पाहिजे, विचारला पाहिजे.